म्हातारीचा चाललाय खेळ, नातीच्या लग्नाला आलाय घोळ. अर्थात म्हाताऱ्यानं घातली कडी आणि म्हातारी मारती उडी.
अग अग म्हशी तू मला कुठं नेशी, अग अग म्हशी तू मला कुठं नेशी, अशा लफड्यात उडी का तू घेतली? रीत झाली काही रीत झाली, रीत झाली काही रीत झाली, रीत झाली काही रीत झाली.
अगे ये, अगे ये, जवळ ये, लाजू नको, ये जवळ ये, लाजू नको की अश्विनी.
आव्वा, आता सात पोरींच्या पाठीला जुटिंग आलाय चांगलाच गमतीला आणि झेंडूबाम सारखा लागलाय अंगाला झोंबायला.
अग सांगू मी किती, बोलू मी किती, जीव लागलाय आंबाईला.
आता जीव कशाला लागलाय रांबायला? पांढरी कापड घालून कशाला लागलाय स्तंभायला? ते समजा सोडा आणि पोरीच्या लग्नाचं काय ते बघा.
तुझ्यामुळं तुझ्यामुळं झाले हे सगळे.
हा?
हा तर तुला लागते सरकारी नोकरी, चारचाकी गाडी, पोरगा कसा एकटा असावा, आणि मग ठरलं की शंभर आट्टी.
हा, मग पोरगी द्यायची हाय, उगाच माझ्यासारखी गत नको व्हायला तिची.
तर तर पोरींच्या आयांचं आणि त्यांच्या मामांचं आयाट झालंय. काल तुझा भाऊ शिदूर घेऊन आलता सांडग्या नाकाचा. आणि काय कानबिन फुकून गेला का काय ग तुझं?
माझ्या भावाला सांडग्या नाकाचा म्हणताय सवय?
मग नाक बघितलंस का तिच्या आरशात का?
इसरू नका, त्याच्या जीवावर जगायला.
तर तर दमला नाही आमोसनी देऊन त्यो. हा जा आधी तिच्या उदारे तेवढ्या बागीव जा, जा अख्ख्या गावभर करून ठेवलाय.
असू दे, तुमच्याकडे तर काय आहे हो? हा? तुमच्यासारखा चेंगटा माणूस मी आजपर्यंत बघितलेला नाही.
काय चेंगटापणा केलाय ग मी?
सांगते की चार वर्ष झाली, चार वर्ष झाली ह्यो माणूस एकच चड्डी घालतोय आणि ती बी फाटल्यावरती बर्षण कट्टा पुसाय देतोय.
असून दे, असून दे, असून दे, अशी ना काय होती?
आता का असू दे, असू दे, हं? आणि गुरुवारच्या बाजारला जाताना कधी कधीतरी एक रुपया दिलाय काय हो मला? हा, पुढे जेवायला काय वाढू?
तुला सांगू, जेवायला कशाला लागते?
हा मग
फक्त घेणे एक मुक्का दे की पोट भरल.
हम्म, मग काय दे म्हणा, मोडदा बशिवला तुमचा. अहो तुमचं भरल, बाकीच्यांचं काय आणि माझं काय?
मग असं कर, मी तुला मुक्का देतो, तुझं पोट भरल.
हा, हे, मुक्का देतो म्हण, गप पैसे द्या.
पैसे तुझ्याकडे नाही म्हणत्यास. हा मला सांग, ही नवी साडी कुठून आणलीस तू?
होय ते मी मागाशी आबा
हा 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 तर पप्पा करू नको, दे नीट उत्तर.
सांगतोच मग. मग अशी बाजाराला पैसे मागितल्यावर कसा मुक्का दिला असं की नाही, तसाच मुक्का त्या दुकानदाराला देऊन आलो. हम्म, अहो गप बसतायसा का? कशाला उगाच बोंबलायला लागलायसा? आणि ते मारत्या कडवा आलत.
कोण मारत्या? ए मारत्या लय बाराचा आहे. मला जाता जाता काय म्हणलं माहितीये काय?
काय?
ताईच गावलं.
बास करा, काय नवस तुमचं. हे बघा, पोरीच्या लग्नाचं तेवढं लवकर बघा.
हा पोरगीच्या लग्नात म्हणजे मग तुला काय वाटलं मी काय ग बसलो काय? हा बघा लागलो की मी मग.
होय हो, नाहीतर कुणाकडे तरी चौकशी करूया काय?
असं म्हणतीस?
हा
चल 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 बघूया बघूया. अरे हो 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 ए अरे थांब थांब थांब. तिला येईनच कोण बघायला आणि ही लागल्या नाचायला, आम्ही लागलो टाचा घासायला.
काय गं बाळ, काय झालं?
तुझं तेवढं तरण्यापणी केलंस आणि मला म्हातारी केलं सवय. बरोबरच्या पोरीसनी पोरं झाली आणि मला घरातनं बाहेर बी सोडना जा.
भय ग भय माझं बाळ, ते आता तुझ्यासाठीच बघायचं चालू आहे की नाही? हा
बघ, नाहीतर जातो यातल्या एका संग पळून मी.
काय म्हणलीस?
पळून जातो.
पळून जातीस भय ग? अग ह्या खुरप्याच्या जीवावर तुला मोठी केल्या, ते काय आमचं नाक कापाय भय?
ये हुंगतेस होय? हा अश्विनी बांध हिला खुट्ट्याला, आलोच.
हम्म
ए आहे, अगं बांधू नकोस की ग मला, सोड मला.
अश्विनी हा दर दरीला धरून ठेव.
भय भय धरलाय.
अरे ये शिवज्या, अरे वांढरा माझं तोंड काय बघतीस? करीची चिक्की.
ए शिवजा, शिवजा सोड की मला, तुझ्या आईची शपथ आहे बघ. ए सोड की मला, गप रे.
आता कशी पळून जातीस की नाही तेच बघतो. चला हो.
शिवशंभो शिवशंकरा नवनाथा नवनारायणा श्री गुरुदेव दत्ता गणेशा गणपती देवा गजानना देवा बिरोबा हे मारुतीराया हे आई तुकाई आणि रखुमाईच्या विठ्ठला गावच्या मसुदीतल्या मासाहेबा नमस्कार करतो गावच्या थळपांढरीला. गावाला पडलंय मोठं कोड, सहा फुटानं साडेतीन फुटा आलंय रामस्वामीचं घोड. आमच्यातलं पुढं गेलं की निम्म्या गावाला पडलंय कोड. काय बी होऊ दे नाही थांबत आमचं घोड. पालक नाही तुमच्या गावाला, बायका लागल्यात मारुतीला पळायला. श्रावणात पांढरी साडी निसून लागली या महादेवाला पळायला. तुमची शाळा लागली या गावाला कळायला. रोटरवाला लागलाय दीडशेचा अडीचशे करायला, शेतकरी लागलाय तळमळायला. बघल त्या पोरगीच्या आईला गव्हर्नमेंट सर्वंट हे आपलं सर्वंट पाहिजे, सरकारी नोकरदार पाहिजे. कुठून हुडकायचा सांगा मला. शेती कमी आणि गुंट्याला एजंट माहिना. काय उयाचं गावाचं देवाला माहित बाबा.
महाराज पाया पडते.
हम्म बोल माई, लई अडचणीत दिसतीये आज तू.
वय महाराज, आमच्या पोरीचं लग्न ठरेना हो.
पोरगीचं पडलंय मोठं कोड, कुठं खपिवणार ये येड. आणि म्हातारा म्हातारी मोदीचं पैसे आल्यावर सारखं खात्यात मनग्याच्यातलं वड. खरं का खोट?
खरं हाय महाराज.
तुला चार एकर रान आहे, पण शेजार धर्माला तू घाण आहेस. लोकांचा बाणटोक करतीस, कडेला कांडी घालून वापरतीस. खरं का खोट?
अगं बाई, महाराजाला सगळंच कळतंय वाटतं. वय महाराज.
कष्टाला तू माग पडत नाहीस, कष्टाला तू माग पडत नाहीस, पण हातात तुझ्या लक्ष्मी ठरत नाही.
वय वय,
खरं का खोट?
खरं हाय महाराज,
परड्यातली पिसाळलेली ताईबाई तुम्ही शांत केली सा, पण रीतिरिवाजाचा तुम्हासनी इसर पडला. खरं का खोट?
खरं हाय महाराज.
महाराज, रीतिरिवाज म्हणजे काय जरा इसकटून सांगा की.
तुमच्या मागच्या कोणीतरी पळून लगीन केलंय, लग्नानंतरच्या चालीरीतीचा तुम्हाला इसर पडलाय बघा. खरं का खोट?
I I I I I I I महाराजांना सगळं कळते की. महाराज, हे एकदम खरं आहे. आमच्या अण्णानंच पळून जाऊन लग्न केलेलं आहे. आता त्याला जाऊन विचारायला पाहिजे काय काय आमच्याकडं राहून गेले ते.
चला चला लवकर चला, मामांचीच विचारूया मग काय राहिलंय ते.
या विचारून बाई आजवार येतोच मी. शिवशंभो शिवशंकरा नवनाथा नवनारायणा श्री गुरुदेव दत्ता.
आता मामांजीच कुठं हुडकायचं ग तुझ्या? हा, ते कुठं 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 हिंडत असते. चल चल बघूया हुडकून आता.
चला.
चावली चावली गांधी मासिके चावली. काही म्हातारपणात बिघडली रे बाबा. दोन पोरींच्यावर ऑपरेशन कराय माळाच्या दवाखान्यात गेलतो, तिथनं आली पळून. का तर पोरगा पाहिजे पोरगा पाहिजे म्हणून. आणि आता पोरगा पाहिजे म्हणून लागली या गळ्याला लोंबकाळायला. मला झेपतय माहितीये.
का आत्ता माझं गोड वाटेना वय तुम्हासनी? हा, हिथनं माग माहेरला एका वस्तीला गेलो, इकडं नुसतं उक्कत आहे साठी.
अगं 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 तसं नव्ह, तवा दिसतीच कशी छापील पातळा छप्पर चंदागत दिसती, छप्पर चंदागत.
आता कशी दिसतोय माकडा का?
हा अगं सांगतो तरी आई, त्या टायमाला बाजारातनं परत आलीस की लाल भडक व्हायची दिसतन.
हम्म, चला बाई, काय तरीच बाई तुमचं असं काय करताय साहो? अहो मला कस तरी होतंय.
अरे अरे
पुढं सांगा की, पुढं सांगा की.
तारकी सांगतो कसं होतंय ग.
अय्या गोबसा बाई, माणसं आहेत ना काय पुढं? आठ पोराचं बाय सनवाले असतं, चकाळ्यावानी करायला लागलाय वय.
अगं तसंच असतंय, जागा गावल तवा आणि टायमिंग गावल तवा थांबून
चालतंय काय सांग बघू. अगं
हा, हे बघितलं का यांचं काय चाललंय? तरण्याचं झालंय कोळस आणि म्हाताऱ्याला आले बळस.
अगं आबा, तुझ्या टिरीचं खडू, आपल्या टायरीचं खडू लागल्यावर घासायला आणि तुला गाव लागले हसायला.
अरे अरे या गाडीच्या टायरी पुऱ्या झिजल्या असतील, पण कमान पाटा अजून खणखणीत हाईच हाईच.
अजून आहेच का? असून दे असून दे. आबा, हा आबा, तुला एक विचारू का?
हा हा एक का एका पाठोपाठ एक विचारलं तरी चालतंय, पहिलं एक तरी विचार.
ते नव, तुझं लगीन झाल्यावर लग्नाच्या चाली रूढी काय केल्यास की नाही?
अरे नाही रे.
आता या आबा आबा आबा, अगं हेनच तुझ्या नातीच्या लग्नाला कुचमाय लागले बघ. हे तेवढं पुरं करायला लागते. हं?
हम्म, करा बाबा करा, पुरं करा.
होय खरं, आता सगळ्याच सांगायला ग.
सावर्ड्यातल्या अक्का साहेबांनी तेवढंच सांगूया.
सांगा सांगा. अश्विनी चल बघू, लगेच लागूया तयारीला.
वय वय, चला चला.
चला चला.
आता माझं राहिलेलं ह्या टायमात पुरं करत्यात म्हणल्यावर करणार का? कवा बी होऊ दे, खरं हाऊस माऊस पुरी झाली पाहिजे. लागा बाबांनो तयारीला. कशी नशिबान थट्टा अशी मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. अरे अरे अरे, माझं बोरनान हाय का जागरण? अरे बायानो, ह्यो बाण कशाला आणलासा? माझी वटी भरणी करतासा का काय?
अगं बाई, पाणी सुळसुळीतच लागायले. म्हातारं मुतलं का काय?
काय गोड वाटतंय. सुनबाई, तसंच पाठीमागे जरा हात फिरव.
इस, इस. मामाजीच्या हातावरच घाण केली वाटतं.
I I I I I, अगे अगे ती किस्तूड हाय, पाक आवागलेलं. असं का करतीस ठिशी ठिशी?
अगं ए, अगं तुझं डोळं फुटलं का काय? हा काय बी बोलतेस होय रे वसारे?
अगं ए म्हातारडे,
अगं तू बी काय कमी आहेस का? दाव की तुझा हिसका.
धावतोच
काळीचा वचपा जाऊन ती झाडून समध्यांच्या समोर.
अरे गबस का भवानी, माझ्या नादाला लागू नको सांगतो तुला.
तर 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 मला माझ्या नादाला लागू नको. हे बघा, मी बी काही कमीची नाही सोडायची नाही, तुम्हाला सांगतो.
काय कमीची नाही, वजाची नाही, बाकीची नाही, मला हे काय सांगू नको.
नाही बोलू नका.
म्हातारी आठ पाहिजे नाही तुला. अगं जुनं हाड आहे ते, आत्ताच मला लोंबकाळतीन, तुला आटापती होय ती.
हम्म, तर तर मी बी काल हाड फुडून फुडून खाल्ल्यात, बघतो तिच्याकडं.
अंगशे, ऐका, कशाला सांगतेस तू ग नकटे, मोठे नाक फुगवून ग. तुझ्या आईनं लग्नासाठी उपसल्यास बचत गटाचा पैसा ग, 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 ग. बचत गटाचा साहेब आला आमचं घर हुडकीत ग, आणि भावकीत सगळ्या केल्यास तू ग आमच्या आबरूच खोबऱ्या ग, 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 ग.
माझे राणी तू ग, माझे राणी तू ग. आता मी सांगते ऐका, कशाला सांगतीस टिमके तू या मोठ्यापणाच्या बाता ग, या म्हाताऱ्याला भुलून आलीस खातीस त्याच्या लाथा ग. हो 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 हो, बसत नाही जाती गुतीत एवढ्या मोठ्या भावकीत ग. एकटीच तू ग मुलखाची कुचकी एवढ्या मोठ्या भावकीत ग, ग ग ग ग.
माझे शाने तू ग, माझे शाने तू ग.
हे, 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 हा.
अगं शिदुरीला आळवाची पानं आणली कुणाच्या गारिवली ग. म्हातारा माझा नडरून म्हणतोय सुनान वडीत काय घातले ग, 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 ग.
माझे राणी तू ग, माझे राणी तू ग. हे, हा. अगं शिदुरीला दिलीस कुक्कुडवाणी, भरलेली तू दुरडी ग. खांजळून खांजळून मेला मुरारी, घरला येई पत्तूर ग, ग ग ग ग. माझे शाने तू ग, माझे शाने तू ग. हे, हा. ऐका ग म्हातारे,
अगं बोल की ग.
मला बघायला आल्यावर तू डावलाच मानापाचा माळ ग. चार वरस झालं नाही तर गेला वन खात्यात ग, ग ग ग ग.
माझे शाने तू ग, माझे शाने तू ग.
हा.
अगं नटी सारख्या पुरी.
लागल्या माझ्या पोराच्या माग ग. काय भुलून घेऊन आला ह्यो नक्की अशी वाटरीन ग ग ग ग. माझे राणी तू ग, माझे राणी तू ग.
घटवांग मी केल्यावर तू नाक फुगवून बसतीस ग. घरात कोणी नसल्यावर तू अंड्याच गबरा खातीस ग ग ग ग ग. आणि म्हाताऱ्याला सांगतीस कशी भूक मला नाही र. त्यो बी म्हणतोय कसा आता मी बी जेवणार नाही ग ग ग ग ग.
माझे शाने तू ग, माझे शाने तू ग.
हा.
अगं सारखं फोनात बघतीस लाडक्या, भणीचं पैसे कवा येणार ग? आलं का नाही तवर पळतीस भवया कोराय ग. ह्यो बी झडगा खुर्ची टाकून बसतोय तुझ्याकडे बघत ग ग ग ग ग.
माझे राणी तू ग, माझे राणी तू ग. हा. कशाला वारीच्या मोठ्या बाता सगळ्यांना तू सांगतीस ग. म्हशीच्या दुधात गाईचं दूध मिसळून कसं तू घालतीस ग ग ग ग ग. फॅट लागत नाही म्हणून डेअरीच्या नावानं ठोकतीस ग. आणि फॅट लागत नाही म्हणून डेअरीच्या नावानं ठोकतीस ग ग ग ग ग. माझे
राणी तू ग, माझे राणी तू ग. शुभ्र पांढरा रंग दुधाचा साऱ्या जगाला ठाव ग. त्यात कस ग काळ बेर कसा बदलतो भाव ग ग ग ग ग.
माझे राणी तू ग, माझे राणी तू ग. हे, हे, हा.
अरे त्यांना म्हातारा गप बसला सासवा सुन्या पिसाळ्या ग आणि लागल्यात सगळीकडे धुमाकूळ घालायला. अगं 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 ग बसा. या बायका बी लागल्यात कान ठोकारून ऐकायला. बघा की कशा बघत्यात. आ आ ए बाई, तू काय हसतीस? हा, तुझ्या घरात काय वेगळं आहे होय याच्यापेक्षा? अगं बायानो, घरोघरी मातीच्या चुली आणि आई बापाच्या जीवाला घोर म्हणजे वयात आलेल्या मुली.
मुलीनो, तुमच्या बापाला समाजात मान खाली घालायला लावू नका. अगं बायानो, कुणाचा तरी हात धरून पळून जाऊ नका. ज्या आई बापानं तुम्हाला तळ हाताच्या फोडावानी जपलं, तुझ्या आयुष्याचं भलं व्हावं, तुला चांगलं स्थळ मिळावं, तू सुखी राहावीस म्हणून झटणाऱ्या तुमच्या आई बापाला रडवू नका. होय बायानो, तुमच्या आई बापाला रडवू नका.
गणपती बाप्पा मोरया.